नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आजच्या ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही चाललो आहेत गणपती आणायला, ट्रॅक्टरमध्ये चाललो आहेत. काय करण माहिती रे, काय करण.
Ganpati trolley coming और हम लेके आए घर.
और इधर हम इथं आम्ही गणपती बसवणार आहेत. तर गाईज, आता आम्ही पोहोचलोय, कोकणी पर्यंत पोहोचलोय.
Oh my God.
दादू समोर ट्रॅक्टर चालवायला. आता समोरचं टायर जे ट्रॅक्टर आहे ते पंक्चर झालेले आहे, पंक्चर झालेले आहे. ते पंक्चर काढून लगेच मग parbhani निघू, पेट्रोल वगैरे टाकून लगेच. इथं आलो जातं पंक्चर काढायला, समोरच पेट्रोल पंप आहे. तर आता जॅक लावायला सुरू आहे.
गाय जिधर
गाइस, देखो मेरे में पावर कितनी है.
अब देखो टायर उठेगा इसकी पावर से. आता पेट्रोल टाकायला, डिझेल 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 डिझेल.
काय म्हणतात, काय बरं वाटेल.
ते बंद कर ना, ते घरी बघित.
मोबाईल चला ना, अलर्ट है इधर.
गाइस, तो 5000 का डाला है हमने इस पे.
5000.
इसमें बैठता है क्या?
तर आता आम्ही शोरूमला पोहोचलोय सोनालिकाच्या. ट्रॅक्टर लावलं इथं आणि जातो आता ॲटोनं गणपती आणायला. हे पहा. चला तर भेटतो तुम्हाला आता डायरेक्ट गणपती पाशी. तर आता गणपती आणायला मोंढ्यात चालू आहेत, मोंढ्यात. समोरून गणपती बघा, केवढा गणपती येतोय.
Guys, Parbhani में एंटर हो चुके हैं.
हा चाललाय दैठण्याचा गणपती, दैठण्याचा.
14.
अजून एक, अजून एक. तर हे बघा, हे असली काय गणपती तिथं. एक एक बघा आता तुम्ही. बघूया आता ह्याच्यातला कोणता पसंत पडतो इथं.
हे बघा ए.
उभा टाकलं सगळे.
पहिले तिथं बघा, आता मोठे मोठे गणपती आहेत. जेवढं भेटेल तेवढं उभा गणपती बघायचा आहे. हा मोठा गणपती, खूप मोठा इकडचा. मदत तर खूप करताय, आता मी काय जात नाही मदत. आणि इथं बघा, देवीचं पण सुरू इथं लगेच. आता इथं रील स्टार आलेला आहे. कोणता? शिकोऱ्या दिसला का बघा पुढे.
हाँ दोस्तों, इधर रिश्ता मिला है.
शिकोऱ्या कुठे? चला तर आता फायनली डन झालाय गणपती. चला, गणपती टाकला आता ट्रॉली मध्ये. चला आता घरी जाऊ. अजून एक गणपती यायचा बाकी आहे. तो स्टेशनला गणपती आहे, ते तिथून एक घ्यायचा आहे आता. चला.
अपने घर.
तर भावानो, आता कोणाचा, पार्थचा आणि ते मंडळाचं नाव काय ते?
रामराज्य.
रामराज्य मंडळ. हा, त्या मंडळाचे पण येणार आहेत पोर आता आहे आपल्या ट्रॅक्टर मध्ये. तर चला, ते स्टेशन मध्ये थांबलेत. इकडे स्टेशन आहे, तिथं जाऊन आता त्यांचा एक गणपती बघू.
तिथे जाऊन तुम्हाला दाखवतो.
आपला तर आता काय घरी जाईपर्यंत रिव्हील करायचंच नाही, त्यांना दाखवायचंच नाहीये. तर आता बघू, चला.
तिथं जायचं कॅन्सल झालंय, तर आम्ही आमचं चाललो तर एकच गणपती सिंगल निघालो आता.
आणि आता समोर पाऊस पण यायलाय, ढगाळ वातावरण खूप झालंय.
तसंच जवळ टाकलंय आम्ही.
तसं डवळ टाकलंय सेफ्टीसाठी.
बघू पुढे काय होते
आता बघू पुढे
आपल्याला वाटला.
जे होईन ते होईन, समोर जाऊन बघू. गणपती बाप्पा मोरया. चला तर आता मामूची कॉफी पिऊ, मामूची. नाही म्हण मग. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
मस्त रे.
मस्त आहे काय, मस्त आहे, मस्तच आहे. ये मदत.
गणपती बाप्पा. चला तर आता डायरेक्ट आपल्या मंडळाच्या स्टेज कडे जाऊया.
चिलटे चावायचे ह्याच्यामध्ये तुम्हाला बसून. चिलटे चावते तर ह्याच्या बसून नाही तुला.
वॉटरप्रूफ.
ए नन्या, नन्या, ह्याच्या बसून चिलटे.